नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव श्रुती शिवराज संगवार आहे. मी इयत्ता सातव्या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. मी इयत्ता सातव्या वर्गात शिकते. आमच्या शाळेमध्ये वाचनालय वाचनालय आहे आणि त्या वाचनालयामध्ये खूप सारी पुस्तकं आहेत. मी त्या वाचनालयामधून हे पुस्तक घेतलेले आहे. त्या पुस्तकाचे नाव आहे पिठाचा माठ. त्या पुस्तकाचे लेखक आहेत संतोष खेडलेकर. त्या पुस्तकाची किंमत आहे व त्या पुस्तकाची किंमत आहे शंभर रुपये. त्या पुस्तकामध्ये एका एका व्यक्तीच्या स्वप्नातील स्वप्नातील गोष्ट त्याच्याविषयी माहिती दिलेली आहे. तर मी तुम्हाला त्या माहितीबद्दल सांगणार आहे. तेके एके दिवशी एका गावात एक एका गावात एक गोपाल नावाचा गोपाल नावाचा एक व्यक्ती राहत होता आणि तो खूप त्याला खूप त्याला खूप हा स्वप्न पहा स्वप्न पाहण्याची इच्छा, त्याला खूप स्वप्न पाहण्याची आवड होती आवड होती आणि तो आणि तो दररोज दररोज वेगवेगळे स्वप्न बघायचा. एके दिवशी त्याने एके दिवशी तो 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 जे जेवला आणि जेवला आणि म मस्तपैकी गाढ गाढ झोपला होता झोपला होता. तर त्याला तर त्याला स्वप्न पडले. तो तो त्या स्वप्नात रमलेला होता. त्याचे स्वप्न खूपच छान होते. स्वप्न त्या स्वप्नात त्याला
स्टार्ट.
त्या स्वप्नामध्ये त्याला पा त्या स्वप्नामध्ये त्याला असे स्वप्न पडले होते की मी खूप मी खूप आता मी खूप आता श्रीमंत झालेलो आहे आणि आणि आता मला सॉरी त्याच्याकडे त्याच्याकडे खूप पैसा आलेला होता पैसा आलेला होता आणि त्याने त्यामधून खूप मोठा
स्टार्ट.
त्याला एक स्वप्नात त्याला एक पिठाचा माठ पिठाचा माठ त्या स्वप्नात आला होता आणि आणि त्याच्याकडे थोडेफार पैसे पण होते आणि त्याने त्या त्या पैशाने ते पैशाने बकऱ्या घेतल्या. त्या त्या बकऱ्याला झाले आठ पिल्ले आठ पिल्ले झाले आणि आणि पुन्हा त्याला त्याला खूप घाई होती. म्हणून त्याने म्हणून त्याने बकऱ्या विकून बकऱ्या बकऱ्या विकल्या आणि बकऱ्या बकल्या बकऱ्या विकल्या आणि गाई घेतल्या गाई घेतल्या आणि नंतर पुन्हा त्याने पुन्हा त्याने दोन तीन दोन तीन दिवस झाले की पुन्हा त्याने त्या गाई विकल्या आणि त्याने आणि त्याने
तीन बजे सांग पटकन सांग. तीन चाळीस झाले की तीस सांगतो.
मिठाईचे दुकान मिठाईचे दुकान क लावले होते. खूप मोठे मिठाईचे दुकान लावले होते. त्याला खूप त्याला खूप पैसे पैसे भेटत होते. त्याला आता आता त्याच्याकडे खूप सारे पैसे झाले होते. तर त्याने आता त्याने आता खूप मोठा बंगला बांधला होता. तर त्यामध्ये त्याला क कशाचीच कमी नव्हती. तर त्याला वाटले त्याला वाटले की आपण त्याला वाटले की आता आता हे केवढा म केवढा मोठा बंगला आपण तर बांधला, पण आपण या बंगल्यात तर बंगल्यात तर आपण एकटाच राहतो, असा तो गोपाल म्हणाला होता. तर तर त्याला वाटले त्याला वाटले की आता आता आपल्याला लग्न करायला हवं. तर त्याची त्याची लग्न होण्याची पण लग्न होण्याची पण इच्छा पूर्ण झाली. त्याला खूप त्याला खूप हुशार, सुंदर आणि हुशार, सुंदर आणि खूपच सुंदर अशी अशी त्याला बायको मिळाली होती. तर तर त्या तर त्याला झाले आता त्याला लेकरं झाले आता सहा लेकरं झाले होते.
बोलायचं काय?
आणि ते लेकरं झाले आणि त्याला काही त्याला काही सुचतच त्याला काही सुचतच नव्हते सुचतच नव्हते. तो तो एके दिवशी झोपला होता. तर तर त्याची पिल्ले त्याची पिल्ले त्याची पै सॉरी त्याची त्याची मुलं त्याच्या अवतीभोवती अवतीभोवती खेळत होते आणि त्याला आणि त्याला कधीही झोपू देत नव्हते. तर तो गोपाल तर तो गोपाल उठून बसला तडक आणि त्यांना म्हणाला, अरे, तुम्हाला काही कामधंदा आहे का नाही? तुम्ही तर मला तर झोपूच देत नाही. तुम्ही कशाला इकडे आले? जा ना बाहेर, एवढं मोठं मैदान पडलं आहे खेळायला. तुम्ही मला तुम्ही काळ का झोपू देत नाही? तर त्याने असे म्हणून एक हातात घेतली काठी हातात घेतली क काठी आणि तो आणि तो मारायला लागला मारायला ला मारायला लागला. तर तर आता पिल्ले झा लेकरं झाले पुढे आणि आणि गोपाल झाला मागे. धन्यवाद.